आपण ऐकत आहात करार सीझन तीन, प्रीत अशी ही, भाग पंच्याऐंशी. तो कितीतरी वेळ विचार करत होता, पण उत्तर त्याला मिळत नव्हतं त्याच्या कोणत्याच प्रश्नाचं. ओके, त्याने आपल्या तोंडावरून हात फिरवला. तिलाच विचारतो आता फायनल की झालं काय आहे नक्की. त्याने एक दीर्घ श्वास घेऊन सोडला. तिला पण अभि पाहिलं नाही आता? ती किती नाराज होती तुझे तुझ्यावर. अरे बोलणं तर सोड, पण समोर आली तर साधं पाहिलंही नाही नीट तुझ्याकडे तिने. सरळ सरळ तिने डोळे फिरवले आणि निघून गेली ती. तो परत स्वतःशीच बोलायला लागला. हम्म, हेही खरं आहे. ती तिला काय झालं आहे हे सांगणार नाही तोपर्यंत जोपर्यंत मी तिला त्या योगिताबद्दल बद्दल काही सांगत नाही. सकाळीही ती तेच अपेक्षा करत होती आपल्याकडून. पण नेमका आजीचा कॉल आला आणि मला जावं लागलं. असो, ते काम पण महत्वाचं होतं. पण त्या योगिताबद्दल आता मला कुणाशी काहीही बोलायचं नाही, ना काही सांगायचं आहे. मला तो विषयच क्लोज करायचा आहे, जसा आधी तीन वर्षापूर्वी मी केला होता. पण <coughs> पण आता मला कोण सांगू शकेल? तो परत विचार करायला लागला. हम्म, आता हा सुहासच सांगेल इथं काय झालं होतं ते. तसंही आजकाल पाहतोय मी त्याचे नखरे. त्या नवीन मुलाला आपल्या हाताशी घेऊन आपल्या लाडक्या बहिणीच्या आयुष्यात आजकाल जास्तच इंटरफेअर करायला लागला आहे. तो बोलता बोलता सुहासला कॉल लावतो, पण सुहास काही त्याचा फोन उचलत नव्हता. बहुतेक प्रॅक्टिकलमध्ये दिसतोय. दोन तीन वेळा रिंग देऊनही तो उचलत नाही म्हणून हताशपणे कॉल कट करत म्हणतो. तो मोबाईल हनवटीला टेकून विचार करतच होता की नोटिफिकेशन मेसेजची त्याच्या वाचली. आता हिचं काय काम माझ्याकडे? त्याने मेसेज वाचून थोडंसं रागात म्हटलं. अभि, काय झालं आहे तुला? अरे ती तुझी लाडाची बहीण आहे, असेल काहीतरी काम. असा विचार करत तो रिप्लाय करतो. मेसेज आकांक्षाचा होता. तिला ताबडतोब त्याला भेटायचं आहे असा होता, ज्याने ज्याला त्याने ओकेचा रिप्लाय केला आणि थोड्याच वेळात बाहेर भेटू नेहमीच्या हॉटेलमध्ये असेही सांगितले. तसं तिचाही थम्सअपचा मेसेज आला. मग तो जास्त विचार न करता रूमवर आपला आवरायला गेला.
हे काय ग, तू आत्तापासूनच पॅकिंग सुरूही केली? इकडे रूमवर येताच केतकीने आपली बॅग भरायला घेतली. तिने ठाम केलं होतं की ती उद्याच घरी पाडेगावला जाणार म्हणून. हे काय बरोबर नाही केतू, निदान मला तरी बोलायचं, मीही घेतली असती ना पॅकिंग करायला. आकांक्षा गाल फुगवून म्हणाली. अगं मी काही ट्रीपसाठी पॅकिंग नाही करत, केतूने हसत कपाटातील कपडे आणत म्हटलं. मग मग कसली पॅकिंग करत आहेस? पण आकांक्षाला तिचं वागणं काही समजत नव्हतं. अगं हो, तुला सांगायचंच राहून गेलं, तसं केतूने आपल्या कपाळावर हलकेच मारत म्हटलं. अगं श्री भैया येतो परवा ना, तर मी उद्या पाडेगावला चालली आहे. ट्रीपला मला नाही वाटत जमेल म्हणून यायला. इथेही तिच्यासमोर तिने थाप मारली. काय? हे हे येत आहेत? कधी? कसं? काय? पण ते ऐकून आकांक्षा गडबडून गेली. अगं पण हे मला काहीच बोलले नाही तसं. तिने आता बेडवर थपकाल मारून थोडं उदास आवाजात म्हटलं. अरे काय, भाईने तुला सांगितलं नाही? ओ शेट. तसं कपाळावर हात मारून तीही तिच्या शेजारी बसली. आता मी आल्यावर त्याचा मार खाते. त्याने बहुतेक तुझ्यासाठी सरप्राईज प्लॅन आखला असणार आणि मी तुला सांगून तो प्लॅनच चौपट केला. सॉरी सॉरी यार, मला खरंच नव्हतं माहीत. ती थोडं घाबरूनच म्हणते. ठीक आहे ग, तू नको मनाला लावून घेऊ इतकं. पण तिचं इतका वेळ सॉरी बोलणं तिला पटत नव्हतं. काहीतरी आहे जे आपल्यापासून लपवत आहे ती, असंच तिच्या चेहऱ्याकडे बघून आता आकांक्षाला वाटत होतं. आणि ठीक आहे ना, त्यांना कुठे माहीत आहे की मला त्यांचा सरप्राईज प्लॅन आधीच माहीत आहे. मी करेल तसं नाटक की मला काहीच माहीत नाही. आणि तूही मशे तसंच दाखव की तू मला काही सांगितलं नाही म्हणून. काय मग हे बरोबर होईल ना? तिने हसून तिच्यासमोर टाळीसाठी हात केला. हां, हे बरोबर आहे, मस्तच. तेरी भी चूप मेरी भी चूप, ती तिच्या हातावर टाळी देत म्हणते आणि पुढे तोंडालाही कुलूप लावल्याची ॲक्टिंग करते. कसली सॉलिड आहेस ग वहिनी साहेब तू. मला याआधी अशी तू कधीच भासली नाहीस. माझ्या भाईचा चांगलाच परिणाम झालाय म्हणायचं तुझ्यावर, केतूने तिला साईड हग करत म्हटलं. धत. त्यावर आपली आकांक्षा राणी गोड लाजली. बरं चल मग, मीही काहीतरी सरप्राईज प्लॅन करते तुझ्या खास भावासाठी. तसंही परत माझे चार पाच दिवस ट्रीपमध्ये निघून जातील.
मग मला वेळच भेटणार नाही ना, तिने तोंड बारीक करत म्हटलं. पण मॅडम आतून खूप खुश होत्या, कारण ती खरं तर तिच्या अभिभैयाबरोबर बाहेर चालली आहे हेच सांगायला आली होती. पण कसं सांगावं हेच तिला कळत नव्हतं, कारण सुचत नव्हतं जे केतकीने स्वतःच सांगितलं होतं. ती तिच्या भैयाला वेगळ्याच कारणासाठी भेटायला चालली होती, जे ती केतकीला सांगू शकत नव्हती. म्हणजे तू खरंच ट्रिपला जाणार आहेस? पण केतूला तिचं बोलणं ऐकून आश्चर्य वाटतं. हो अगं, तसंही ते परवा येणार आहेत. तूही म्हणतेस घरी थांबणार, तर त्यांना मला हवा तसा प्रेशियस टाइम काही देता येणार नाही. शिवाय इतक्या दिवसांनी येत आहेत घरी, तर तुमचेही सर्वांचे प्लॅन असतीलच की. मी थांबले तर I know ते मलाच जास्त वेळ देतील, जे माझ्या बुद्धीला काही बाई पटणार नाही. त्यांच्या आयुष्यात रणवीर काका, काकी, आई, बाबा, आबा, शिवाय तू, केतन यांचं काय महत्त्व आहे हे मला माहीत नाही का? त्यामुळे मला वाटतं की मी घरी कमीत कमी ट्रिपला जावं. की मी तरी कमीत कमी ट्रिपला जावं, म्हणजे तुम्हाला वेळ देता येईल त्यांना मनसोक्तपणे. आणि नंतर ट्रिपवरून आल्यावर मग माझेच आहेत ते, हो की नाही? तिने आपल्या विचारांवर नसलेली कॉलर उडवत म्हटलं. O M G. पण यावर केतकीने डायरेक्ट सॅल्यूटच ठोकला. आमची वहिनी साहेब इतकी समंजस आहे असं वाटलं नव्हतं कधी मला. तिने खूप भारी तीन बोटं दाखवूनच तिचं तिच्या विचारांचं कौतुकच केलं. हम्म, अर्थात हे सर्व मी तुझ्या भावाकडूनच शिकले, नाहीतर मी आणि हा एवढा समंजसपणा, तिनं हसून म्हटलं. हा, हे मात्र अगदी खरे. माझा भाई आहे समंजसपणाचा पुतळा. आता यात केतकीनेही आपली लगेच री ओढली. म्हणजे म्हशे तुला काय म्हणायचं आहे? मी नव्हते समंजस? आकांक्षाने तिला एक फटका मारत रागात म्हटलं. मी कुठं काय बोलली? तूच बोलली की आता सगळा समंजसपणा तू माझ्या भावाकडून शिकली म्हणून. केतू हात चोळत म्हणते. जोरात जे लगवला होता आकांक्षाने तिला. हम्म, सोड आता ते सर्व. मी आत्ताच जाऊन येते बाहेर जरा. सरप्राईजची तयारी करते. तू भर आपली बॅग. आकांक्षाने तिचे बेडवर ठेवलेले कपडे बॅगेत जवळजवळ कोंबलेच. ई, अगं असे कसे भरले? पण तिला तसं भरलेलं आवडलेलं नाही म्हणून ती परत बॅगेतून काढून तिला अजून एक फटका लावते. बरं मग मी येऊ का तुझ्या मदतीला सरप्राईज प्लॅनसाठी? तिनेच पुढे विचारले.
नको, ती पटकन बोलली तसं केतूने भुवया जुळवल्या. अगं म्हणजे मी करेल माझी सर्व माझी मी सर्व तयारी. असं काय मोठं सरप्राईज नाही देणार म्हणून म्हणाले. आणि तसंही ट्रीपला प्राजू येणार आहेत की, वाटल्यास मी तिची मदत घेईल. काही कमी जास्त वाटलं तर तिथे गोव्याला. तिने डोळा मारत म्हटलं. अरे वा, बरीच सुधारणा आहे म्हणायची. बरं बरं, जा लवकर, म्हणजे लवकर परत येशील. मीही तोपर्यंत बॅग भरते. तिने हसून तिला जायला सांगितलं तसंही हो म्हणाली. बाहेर पडताच केतकीने उसासा सोडला तर तिकडे आकांक्षाने. दोघी आज पहिल्यांदाच असं खोटं जे बोलत होत्या, तेही सराईतपणे. हुश, सुटले बाबा एकदाची. ही जर आली असती ना तर भैयाशी नीट आज बोलताच आलं नसतं. पण श्री खरंच येणार आहेत की हिचा नवीन बहाणा आहे? आकांक्षा गेटवर उभा राहून स्वतःशीच बडबड करत होती. पण ती म्हणत आहे की सरप्राईज देणार आहे मला, मग खरंच येणार असेल तर? तिच्या आता मनात दोन दोन युद्ध सुरू झालं होतं. काय ग, कुणाशी बोलत आहेस? तोच तिच्यासमोर अभि बाईकवरून उतरून तिच्याजवळ येत म्हणतो, पण नजर मात्र चोफेर फिरत होती. भैया, तू जिला शोधत आहेस ना, ती नाही आली माझ्याबरोबर. पण त्यातही आकांक्षाचं आपल्या भैयावर बारीक नजर होतं. छोटी बहीण, तेही लाडाची जी होती. अरे, मी कुणाला शोधतोय? म्हणजे अगं तू अशी एकटीच बडबड करत होती. मी केव्हाचा तुला हॉर्न देत होतो पुढे, तरी तुझे लक्ष नव्हतं, म्हणून आपलं ते चेक करत होतो. तो अगदी सहज बोलावा तसं बोलत होता, पण त्याची नजर मात्र बरंच काही सांगून जात होती जी तिला कळत होती. हो का? बरं बाबा, ठीक आहे. पण मी खरंच माझ्याशी एकटीशीच बोलत होते. ती काही आली नाही, म्हणजे मीच तिला आणलं नाही. तिने तरी त्याला क्लिअर केलंच आपलं म्हणणं. हो का? का बरं? का नाही आणलं तिला? आता ती आपली खेचत आहे हे त्याच्या लक्षात आलं होतं, म्हणून तोही तिच्या त्या खेचाखेचीच्या खेळात आनंदाने सामील झाला. तसंही आता तिच्यापासून तर काहीच लपलं नव्हतं आणि लपून काही आपली गर्लफ्रेंड ठेवणारही नाही हे त्यालाही चांगलंच माहीत होतं. त्या दोघी किती जीवाभावाच्या मैत्रिणी आहेत हे त्याला चांगलंच माहीत होतं. भैया, तू बोलतोस हे सर्व? पण तिच्यासाठी हे सर्व नवीन होतं. भैया असं काही बोलेल यावर तिचा विश्वास नव्हता बसत. हां, आता तुझ्यासमोर बोलायला काय हरकत आहे? तुझ्यासमोर तरी सगळं आमचं ओपनच आहे ना. आणि तसंही तूही याच फेजमधून जात आहेस. आता महिनाभरानंतर जेव्हा आमचे लाडके श्री जिजू येतील तेव्हा आम्ही चान्स घेऊच की तुला असा चिडविण्याचा. तो हसून म्हणाला.
महिनाभरानंतर हे, I mean Shri येणार आहेत? तिने आश्चर्याने विचारले. हो, पण तुला माहीत नव्हतं का? त्याने जीभ चावली. सरप्राईज! ओ my God! त्याने केतूसारखा डोक्याला हात मारून घेतला तशी ती हसायला लागली. आता यात हसण्यासारखं काय आहे छुटकी? त्याने वैतागून म्हटलं. हसू नाही तर काय करू? तसं आकांक्षा आपला हसू दाबत म्हणते. आज तुम्ही दोघांनी प्रूफ केलं की खरंच तुम्ही दोघं मेड फॉर इच अदर असं काही म्हणतो ना आपण, ते किती तंतोतंत खरं आहे ते. कोण दोघं? त्याने विस्मयाकारक होत विचारलं. कोण दोघं काय कोण दोघं भैया? तू आणि केतू, अजून कोण? तिने डोळे फिरवत म्हटलं. हां, आम्ही होय. मग आहोतच आम्ही मेड फॉर इच अदर. त्यात नवीन काय सांगतेस तू? त्याने तिरपे ओठ करत म्हटलं. हो, मी तुमच्या दोघांबद्दलच बोलत आहे इतका वेळ. पण भैया, तुला कोण वाटलं? योगिता आणि तू? तिने शंका घेत त्याला विचारलं. योगिता आणि मी? What rubbish! पण त्याला आता ते नाव ऐकून सणकलं. इतका वेळ मूड फ्रेश असताना तिचे नाव काढून आकांक्षाने त्याच्या मूडचा टायटाय फिश केला होता. छुटकी, काही बोलायच्या आधी ना दहा वेळा विचार करून बोलावं, त्याने रागवत म्हटलं. हम्म, सॉरी, परत नाही बोलणार. बरं, मला तुझ्याशी जरा बोलायचं आहे, पण इथे नाही. आपण हॉटेलवर जाऊयात आपल्या नेहमीच्या. भूकही खूप लागली आहे मला. तिने आता चेहरा पाडून कानाला एक हात धरून माफी मागत म्हटलं. हम्म, चला भुक्कड कुठले, म्हणत त्यानेही प्रेमाने तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हटलं आणि तिला आपल्याकडचे हेल्मेट देऊन स्वतःही हेल्मेट घालत बाईकवर बसला. दोघंही हॉटेलवर निघाले. बाबा, उद्या मी घरी येत आहे. इकडे ती जाताच आपली बॅग भरून होताच केतूने आपल्या रणवीर बाबाला कॉल केला. मॅडमला इकडे पत्ताही नव्हता की खाली आकांक्षाबरोबर अभिसुद्धा बाहेर गेला आहे म्हणून. अरे वा, चांगली बातमी दिलीस. रणवीरला ते ऐकून तर खूप भारी वाटलं. किती दिवसांनी येतेस? त्याने पुढे प्रश्न केला. किती दिवसांसाठी येतेस? त्याने पुढे प्रश्न केला. अरे बाबा, आमची ट्रीप चालली आहे गोव्याला, म्हणून मी येत आहे. पाच सहा दिवस जाणार आहे, तर तेवढी सुट्टी मला भेटेल आणि त्यामुळे तुमच्याबरोबर राहायलाही मिळेल तेवढंच. खूप आठवण येते रे तुमच्या सर्वांची. ती आता होमसिक झाली होती. अरे वा, छान छान.
पण चिऊ, मला कळत नाही तू ट्रिपला न जाता इकडे काय येत आहे? पण रणवीरला मात्र तिचं असं बोलणं पेचात पडतं. म्हणजे? तुला बाबा आनंद नाही झाला मी येणार आहे कळल्यावर? पण तिने लगेच आपल्या लहान मुलीप्रमाणे इकडे गाल फुगवले. चिऊ, तू चुकीचं समजते बेटा मला. तू येणार आहेस याचा आनंदच आहे मला. पण अगं हेच वय असतं मित्रमैत्रिणींबरोबर फिरणं, मजा करणं. तसंही श्रीभाई तुझा महिन्याने येणार आहे, तेव्हा तूही येणारच आहेस ना, म्हणून म्हटलं, बाकी काही नाही. पण रणवीरने तिला छान समजावून सांगितलं. हम्म, तू म्हणत आहेस ते बरोबर आहे, पण तिला आपल्या बाबाचं म्हणणं पटणार नाही असं होईल का कधी? बरं राहू देत, तुला नाही ना जायचं तर नको जाऊ ट्रिपला, काही हरकत नाही माझी. पण मग आमची सुनबाई जाणार आहे का ट्रिपला? रणवीरला तोच आकांक्षाची आठवण झाली तसं त्याने तिचीही चौकशी केली. हो बाबा, तिचा भाऊच अभिमन्यू सगळं अरेंजमेंट करणार आहे ना, मग ती तर जाणारच ना, तिने तोंड वाकडं करत म्हटलं. अरे वा, असं आहे का, छान छान, तो हसून म्हणाला. बर मग उद्या किती वाजता देऊ गाडी पाठवून? त्याने जास्त तिला ताणले नाही ना अभिमन्यू अभिमन्यूबद्दल जास्त विचारलं, कारण तिच्या मनात काय आहे हे ती इकडे आली की जाणून घ्यायचं असं दीपाने त्याला निक्षून सांगितलं होतं. गाडी? नको बाबा, गाडी नको पाठवू, मी येते ना बसने, तिने हसून म्हटलं. अरे हे खूप त्रासदायक होईल आपल्या रामूला, त्यापेक्षा मीच येते. तिने रामू मुद्दामून म्हटलं कारण तिला माहीत होतं की बाबा तिला घ्यायला स्वतः येणार ते. रामू ती आपल्या बाबाला चिडवायची हे तुम्ही सीझन दुसऱ्या भागात पाहिलं असेल, जेव्हा दीपा पहिल्यांदा जेलमधून सुटून आली होती तेव्हा. हो का, तुला भारीच काळजी ग आपल्या रामू ड्रायव्हरची, ती आपल्याला चिडवत आहे हे रणवीरलाही कळालं होतं. हो मग, आहेत मला आपल्या रामू काकाची काळजी, ती बोलत होती, पण स्वर जरा तिचा कमी झाला होता. काय ग, काय झालं? जे रणवीरने बरोबर हेरले. बाबा म्हणून तो कसा होता, खास करून केतूच्या बाबत, हे तर आपल्याला चांगलंच माहीत आहे. काही नाही रे, ते असंच जुने दिवस आठवले, ती भाऊक होत म्हणाली. हम्म, आता उद्या येत आहेस ना, उद्यापासून नवीन मेमरीज करूयात, तिने त्याने तिला दिलासा देण्यासाठी म्हटलं. बरं ठेवू मग फोन? त्यानेच पुढे विचारलं, कारण तोही आता तिच्या इतकाच भाऊक झाला होता आणि कधीही डोळ्यातून पाणी आलं असतं जे तिच्यासमोर त्याला नको होतं.
बाबा. पण तो फोन ठेवणार तसा तिने हलका आवाज दिला. हा, बोल ना चिऊ, काही बोलायचं आहे का? तो कॉल कट करणार तोच तिचा तो भिजलेला आवाज ऐकून पटकन कानाला लावत म्हणाला, काही नाही, बस एवढंच म्हणायचं होतं की I love you आणि I miss you. तिने आपले ओले झालेले डोळे पुसत म्हटलं. हम्म, I also miss you चिऊ. तो बोलला आणि तिचं पुढं काही न ऐकता कॉल कट केला, कारण आता त्याला आपले अश्रू रोखणं अशक्य होतं. क्रमशः केतू आणि रणवीर यांचं बॉन्डिंग आपण पाहत पाहिलंच आहे. आता सुद्धा दोघं बोलताना फोनवर भावूक झाले होते. रणवीर हा बाबा म्हणून मला जसा हवा होता तसा मी उठवण्याचा प्रयत्न केला आहे. I hope तुम्हाला रणवीर बाबा म्हणून नक्कीच आवडला असेल. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका हं. Thank you.